नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे तर श्रावण महिन्यामध्ये भरपूर सण असतात आणि आपण काही ना काही गोड पदार्थ करतोच. चला तर मग आज मी मस्तपैकी कलाकंद बनवलेला आहे. हा कलाकंद अगदी 3 साहित्यात बनतो आणि तो एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम टेस्टी बनतो. चला तर मग पाहू हा कलाकंद कसा बनवला. हा कलाकंद बनवण्यासाठी मी इथे मिल्कमेड घेतलेला आहे. इथे मिल्कमेडचा मी छोटा डबा घेतलेला आहे. तो आता मिल्कमेड मी पूर्ण ह्या कढईमध्ये असं काढून घेते. नंतर ह्या मिल्कमेडमध्ये मी अर्धी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. इथे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि ती अर्धी वाटी घेतलेली आहे. आता हे दोन्ही छान असं मिक्स करून घेते आणि गॅसची फ्लेम एकदम मिडियमच ठेवलेली आहे. या मीडियम फ्लेमवरती मी आता हे छान असं मिक्स करून घेते. इथे हे मिल्कमेड आणि मिल्क पावडर छान आता मिक्स झालेले आहे. गॅसची फ्लेम मी एकदम मिडियमच ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी पनीर घालणार आहे. इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. आता हे पनीर मी हातानेच असं स्मॅश करून घेणार आहे, म्हणजे छान असं दाणेदार राहतं. इथे हातानंच हे स्मॅश करून घ्यायचं आहे. आता इथे सर्व पनीर मी हाताने स्मॅश करून घेतलेलं आहे. इथे मी गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरती आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिट हे पनीर घातल्यानंतर सुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि ही अगदी 5 मिनिटात डिश तयार होते. आता छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. याचा पूर्ण असा घट्ट असा गोळा बनायला तयार होतो तेव्हा समजायचं हे कलाकंद बनून तयार झालेलं आहे. इथे आता छान असं हे घट्ट झालेलं आहे मिश्रण आणि याचा आता गोळा बनायला तयार झालेला आहे. पूर्ण असं ड्राय होत आलेलं आहे. त्यामुळे आता मी हे गॅसची फ्लेम बंद करून घेते आणि हे खाली उतरवून घेते. हे कलाकंदचं मिश्रण तुम्ही एकसारखं असं हलवत राहायचं, नाहीतर मग खाली असं हे लागलं जातं. त्यामुळे हे कंटिन्यू एकसारखं हलवत राहायचं. इथे आता छान असा हा गोळा बनून तयार झालेला आहे. इथे मी एक डिश घेतलेली आहे. डिशला असं तूप लावून घेतलेलं आहे. इथे सर्वत्र असं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही. इथे हे सर्व कलाकंदचं मिश्रण आहे, हे मी आता ह्या डिशमध्ये असं हे काढून घेते. पूर्ण हे मिश्रण असं काढून घेते. हे थोडंसं कढईला चिकटलं जातं. आता हे कढईला चिकटलेलं सर्व मिश्रण मी ह्या डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मी पसरवून घेते, सरळ एकसारखं असं करून घेते. इथे मी कलाकंद काढण्यासाठी खोलगट अशी डिश घेतलेली आहे. तुम्ही एखादा केकचा टीनसुद्धा घेऊ शकता, चौकोनी असतो तो घेऊ शकता किंवा गोलसुद्धा घेऊ शकता आणि त्याला तुम्ही तूप लावून खाली बटर पेपरसुद्धा लावू शकता. इथे मी डायरेक्ट तुपावरतीच हा कलाकंद काढलेला आहे. आता इथे छान असा हा डिशमध्ये पसरवून झालेला आहे. मी वरून इथे पिस्त्याचे काप टाकते. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स याच्यावरती टाकू शकता. इथे मी पिस्ता आता सर्वत्र पसरवून घेते आणि हे मी थंड झाल्यानंतर कट करून घेणार आहे. इथे छान असा हा कलाकंद थंड झालेला आहे. आता मी एक सुरी घेतलेली आहे आणि सुरीने मी असा हा कलाकंद कट करून घेते. इथे मी छोटे छोटे पीस कट केलेले आहेत. तुम्हाला जसे आवडतात तसे पीस तुम्ही कट करू शकता.
इथे आता हे सर्व पीस कट करून झालेले आहेत. आता मी काढून घेते. इथे ह्या कलाकंदाचे छोटे छोटे पीस मी कट करून घेतलेले आहेत आणि छान असे हे पीस निघालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान कलाकंद बनून तयार झालेला आहे. जसा आपण शॉपमधून कलाकंद आणतो सेम तसाच हा कलाकंद बनलेला आहे. खूप छान हे जे पीससुद्धा बनलेले आहेत आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी झालेला आहे. हा अगदी 3 साहित्यात कलाकंद बनून तयार होतो. अगदी घरच्या घरी हा कलाकंद तुम्ही छान प्रकारे बनवू शकता आणि घरच्यांना खाऊ घालू शकता. मग कशी वाटली तुम्हाला कलाकंदची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेले आहे. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.